आदरणीय वंदनीय व्यासपीठावरती उपस्थित सर्वच भंतेजी, या कार्यक्रमाचे असणारे इतर सगळे संयोजक, आयोजक आणि या लेणी परिसरामध्ये आपण सगळे उपस्थित असणाऱ्या बंधूंनो आणि भगिनींनो, ज्याला समाज व्यवस्थेमध्ये स्वतःच ओळख, ज्याला इंग्रजीमध्ये आयडेंटिफिकेशन म्हणतात, हे आपण आज ह्या लेण्याच्या ठिकाणी येऊन दाखवून दिलेलं आहे. परंतु उपस्थिती ही जशी महत्वाची आहे, तशीच या लेण्यांच्या पाठीमागचा असणारा जो विचार आहे की ज्याचे आपण सर्वजण जनक आहोत, त्याचा पुरस्कार करणं, त्याचं अंमलामध्ये आणणं आणि जतन करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, हे आपण लक्षात घेतो. हा जो वेगळेपणा आपण उभा केलेला आहे, हा समाजाला आणि देशाला उपयोगाचा आहे, हे आपण असं लक्षात घेतलं पाहिजे. आपण नेहमीच म्हणतो की आम्ही असणारा हजारो वर्ष गुलामीमध्ये राहिलो.
तशाच रीतीने हा देश सुद्धा गुलामीमध्ये राहिला अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे देश सुद्धा गुलाम आणि ती देशातली माणसं सुद्धा गुलाम अशी असणारी परिस्थिती. देशातला जो असणारा शूद्र होता, अतिशूद्र होता, तो इथल्या समाज व्यवस्थेचा गुलाम होता. पण या समाज व्यवस्थेमधला जो इतरांना गुलाम करत होता तो इतरांचा गुलाम होता, हे आपण लक्षात घ्या. तो कधी इंग्रजांचा गुलाम राहिला, तो कधी मोगलांचा गुलाम राहिला, तो कधी मंगोलियाचा गुलाम राहिला. स्वातंत्र्य कधीच त्याला मिळालं नाही, तो गुलामीमध्येच राहिला. आता या गुलामीतून मुक्तता ज्याला आपण म्हणतो ते मिळालेलं आहे, परंतु ते मिळालं जरी असलं तरी या देशामधली काही विचारसरणी जी आहे, काही विचारसरणी ही या स्वातंत्र्याला महत्व देण्यापेक्षा ते सनातन विचाराला महत्व देतात अशी असणारी परिस्थिती आहे. देशाचं स्वातंत्र्य म्हटलं की त्याची सीमा आहे. देशाचं स्वातंत्र्य म्हटलं की सीमा आहे. पण सनातन विचारसरणी आपण म्हटली तर ती सीमा नाही.
हॅलो, लेणीत आहे.
आणि ती सीमा नसल्यामुळे
बुद्ध लेणीला.
संरक्षण कोणाचं करायचं?
भाषण ऐकते मी, भाषण.
सीमा नसल्यामुळे संरक्षण कोणाचं करायचं? हा इथला सगळ्यात मोठा प्रश्न आहे, हे आपण लक्षात घ्या. मी जे म्हणालो की आपलं असणारं एक वेगळेपण आहे, ते वेगळेपण विचाराने दाखवावं, आचाराने दाखवावं लागतं आणि ते मांडणीमध्ये दाखवावं.
बाबासाहेब असं म्हणाले होते की यापुढचा काळ हा तलवारीचा राहणार नाही, तर यापुढचा काळ हा पेनातला राहील अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे ज्याच्याकडे बुद्धी, या बुद्धीचा असणारा जो वापर करेल त्याचं राज्य येणार आहे. आता ह्या बुद्धीचा असणारा वापर आपण करायला त्या ठिकाणी शिकलं पाहिजे अशी परिस्थिती आहे. आणि बुद्धीचा वापर करायचा असेल तर त्याला दोन गोष्टी महत्वाच्या आहे. एक, आपल्याकडे ज्ञान पाहिजे आणि दुसरं दुसरं काय पाहिजे? दुसरं काय पाहिजे? दुसरं काय पाहिजे? हिंमत पाहिजे. जे ज्ञान आहे ते मांडायची हिंमत नसेल, जे ज्ञान आहे ते मांडायची हिंमत नसेल तर त्या ज्ञानाचा उपयोग काय? त्या ज्ञानाचा काहीच उपयोग नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हिंमत ही सगळ्यात महत्वाचं, हिंमत ही सगळ्यात महत्वाचं. ती हिंमत आली तर सत्ता, ती हिंमत आली तर ती सत्ता आली, आणि सत्ता आली की मग समाज व्यवस्थेमध्ये काय पेरायचं, समाज व्यवस्थेमध्ये काय पेरायचं हे आपण त्या ठिकाणी ठरवू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून ज्ञान आणि हिंमत ही सत्ता देते. ज्ञान आणि हिंमत ही सत्ता देते आणि सत्ता मग आपल्याला पाहिजे ती व्यवस्था निर्माण करता येते अशी असणारी परिस्थिती.
आणि म्हणून एक वैशिष्ट्य आपण बाबासाहेबांचं बघितलं, सत्ता कधीच नव्हती, सत्ता कधीच नव्हती, पण अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावर, अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावरती या देशाचा अजेंडा का असला पाहिजे, अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावरती या देशाचा अजेंडा काय असला पाहिजे हा त्यांनी लिहिला. आणि त्यांच्या कालावधीमध्ये तो तो अवतीभोवती त्या ठिकाणी फिरत राहिला, तो अवतीभोवती फिरत राहिला आणि तो अवतीभोवती फिरत राहिल्यामुळे समाज व्यवस्थेला स्वतःला बदलावं लागलं. ही परिस्थिती आहे, ही आपण लक्षात घ्या. आज आपल्यावरती सुद्धा ती जबाबदारी आहे. आज या ठिकाणी लेण्यांना येऊन आपण काय दाखवून दिलं? आज आपण सर्व लेण्यांच्या ठिकाणी उपस्थित आहोत, आपण काय दाखवून दिलं? बरं, एकता दाखवून दिलं, अजून काय दाखवून दिलं?
बुद्धाचे पाईक आहोत.
आणि बुद्धाचे पाईक. आता आम्ही बुद्धाचे पाईक आहोत, तसं बुद्धाच्या विचाराचे पाईक आहोत हे दाखवणं गरजेचं आहे. बुद्धांच्या विचारांचे पायक आहोत हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि हे सगळ्यात महत्वाचं असेल तर बुद्धाने पहिल्यांदा काय शिकवलं? बुद्धाने पहिल्यांदा काय शिकवलं? बुद्धाने पहिल्यांदा काय शिकवलं? बुद्धाने पहिल्यांदा शिकवलं की शीलवान व्हा. बुद्धाने पहिल्यांदा शिकवलं की शीलवान व्हा. आता शीलवान व्हायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल?
शीलवान व्हायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल?
शीलाचं पालन.
अरे वो बाहर गए, उधर गए.
चारित्र्य संपन्न. आता चारित्र्य संपन्न मी आहे, मी चारित्र्य संपन्न आहे हे कशावरनं दिसत? आचरणावरनं दिसतं, वर्तनातून दिसतं. आता किती जणांचं चारित्र्य वर्तनातून आणि आचरणातून शीलवान आहे त्यांनी हात वरती करा. मला माहिती आहे कोणी हात वरती करणार नाही. हात वरती करणार नाही. आणि त्याचं सगळ्यात कारण की आता इलेक्शन येत आहे, तिथे शिलही गेलं आणि गाढवही गेलं. ज्याचं शील आहे त्यालाच व्यवस्थेमध्ये मान असतो, सन्मान असतो, हे आपण लक्षात घ्या. त्याला मान असतो, सन्मान असतो, त्याचा एक दबदबा असतो. आणि म्हणून मगाशी मी जे म्हणालो की बाबासाहेबांकडे सत्ता नव्हती, पण जो अनुयायी होता त्यावेळेस बाबासाहेबांबरोबर जो अनुयायी होता तो बुद्धिमान होता आणि तो शीलवान होता. तो बुद्धिमान होता आणि शीलवान होता. आणि बुद्धिमान आणि शीलवान असल्यामुळे तो जे म्हणत होता ते व्यवस्थेला ऐकावं लागत होतं, हे आपण लक्षात घ्या. ते ऐकावं लागत होतं.
आणि याचं कारण की ज्याचं शीलवान आहे आणि बुद्धिमान आहे त्याचा एक दृढ निश्चय असतो. त्याने एक निश्चय केलेला असतो. आणि त्या निश्चयाच्या बरोबर म्हणा किंवा तो त्याचा उद्देश होतो अशी असणारी परिस्थिती. आणि उद्देश झाला तर आपल्याला त्याला त्याच्या बाजूने करता येत नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून तो एक कमिटेड सोल्जर ज्याला म्हणतो, नाही का? तो एक कमिटेड सोल्जर होतो अशी परिस्थिती आहे. आपल्याला सुद्धा या येत्या कालावधीमध्ये हा कमिटेड सोल्जर व्हायचा हे लक्षात घ्या. भंतेजीने आपल्याला असणारा या 25 एकरच्या लढा किती चाललाय हे आपल्याला सांगितलं. पण या लढ्याला यश येत नाही. का येत नाही? तर त्याला चारित्र्य असणाऱ्या, शीलवान असणाऱ्या, बुद्धिमान असणाऱ्या व्यक्तींची जी भीती पाहिजे ती भीतीच राहिलेली नाही. का भीती राहिलेली नाही? आणि भीती का राहिलेली नाही? तर कधीही खरेदी विक्री होऊ शकते आणि ज्याची खरेदी विक्री होऊ शकते, चिंता करू नका. बाजारामध्ये भाजीपाला जसा विकत घेता येतो तसे यांनाही विकत घेता येतं अशी परिस्थिती आहे. तेव्हा ह्या जो ठपका ज्याला आपण म्हणतो, हा आपण धुवून काढला पाहिजे.
हा आपण आता धुवून काढला आणि तो धुवून काढायचा असेल तर मी कुठल्याही प्रबोधनाला बळी पडणार नाही. हे जगाला आश्वासन देण्याची गरज नाही, हे जगाला आश्वासन देण्याची गरज नाही, तर स्वतःलाच आश्वासन दिलं पाहिजे की मी जी काही प्रबोधन आली त्याला मी अजिबात बळी पडणार नाही. मी एक शीलवान चारित्र्यवान माझं आयुष्य जगणार आहे, हे आपण त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. मित्रो, संधी या वारंवार येत नाही. आपण नेहमी असं म्हणतो की अशोकाने राजेशाही दिल्यामुळे बुद्धाच्या विचाराचा प्रसार आणि प्रचार जगभर झाला, जगभर झाला. आपल्याला सुद्धा हेच कार्य या ठिकाणी करायचं आहे. हा उद्देश आपण ठेवला पाहिजे, हा निश्चय आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. नाही तर मला आरक्षण मिळालं पाहिजे. नाही तर मला तमुकच केलं पाहिजे. उद्देशाचीच उंची जर लहान असेल, उद्देशाचीच उंची जर लहान असेल तर तुम्ही बदल कुठे करणार? बदल होणार नाही. तेव्हा आपला सुद्धा उद्देश हा मी मोठा म्हणणार नाही, परंतु काळानुसार असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आजची असणारी परिस्थिती आपण असताना पाहिली तर ती पूर्णपणे फुले शाहू आंबेडकरवाद्यांच्या बाजूने अशी असणारी परिस्थिती आहे. पण मी मानसिक दृष्टिकोनातून हारलोय, मी मानसिक दृष्टिकोनातून कमकुवत झालेलो आहे.
आणि मानसिक दृष्टिकोनातून कमकुवत झाल्यामुळे मला जे दिसलं पाहिजे, जाणवलं पाहिजे, कळलं पाहिजे ते अजिबात कळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. माझी विचार करण्याचीच पद्धत, माझी विचार करण्याचीच पद्धत ही नकारात्मक असेल, ही नकारात्मक असेल तर मला अख्खं जग नकारात्मक दिसतं अशी असणारी परिस्थिती. मला बघण्याचा दृष्टिकोन हा सकारात्मक असेल, हा सकारात्मक असेल तर मला असणाऱ्या परिस्थिती सुद्धा सकारात्मक आणि माझ्या बाजूने कशी आहे ही मला दिसायला सुरुवात होते. आणि म्हणून काही जण आता या भाषणातून गेल्यानंतर आम्हाला कळलंच नाही, आम्हाला कळलंच नाही, मला कळलं नाही असं तो म्हणणार नाही, आम्हाला कळलं नाही. आणि आम्हाला कळलं नाही याचं कारण का, तर तो संकुचित विचाराचा आहे, तो पूर्णपणे संकुचित विचाराचा आहे. आणि संकुचित विचाराचा असल्यामुळे त्याला सकारात्मक दिसणार नाही, त्याला सकारात्मक त्या ठिकाणी दिसणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून मित्रो, आत्ताचा असणारा हा कालखंड जो आहे तो बुद्धिमत्तेचा कालखंड आहे. तुम्हाला स्वतःची बाजू मांडता आली पाहिजे, तुम्हाला स्वतःची असणारी बाजू मांडता आली पाहिजे अशी परिस्थिती आहे. स्वतःची बाजू मांडता आली नाही तर तुम्ही हारणारच अशी परिस्थिती. आणि म्हणून या व्यवस्थेमध्ये आपण दोन गोष्टी साध्य केल्या पाहिजेत. एक, की मी चारित्र्यवान आहे हे दाखवलं पाहिजे, म्हणजे मला कोणी खरेदी करू शकत नाही हे त्या ठिकाणी मी दाखवलं पाहिजे.
बोल ना, बोल ना.
तुम्ही ह्याच औरंगाबाद शहरामध्ये आज जेवढे जमले तेवढीच ताकद त्या मतदान पेटीमध्ये पडली तर भंतेजीला कुठं जाण्याची गरज नाही. भंतेजीला कुठंच जाण्याची गरज नाही. सरकारच येऊन म्हणेल की बा ही आम्ही तुम्हाला जागा देतो. म्हणून मी म्हणालो, काही वेळेस मी कोण आहे हे आपण विसरतोच, किंवा मी कोण आहे हे स्वतःसाठी आपल्याला सिद्ध करायचं आहे. आणि हे स्वतःसाठी सिद्ध करायचं असल्यामुळे मी आपल्याला असं आवाहन करणार आहे, विनंती करणार आहे, महानगरपालिकेमध्ये तुमचे लोक बाजूला काढून ठेवा, त्याला अजिबात चालू देऊ नका. त्याला त्याच्यामध्ये चालवायला गेला मग त्याला दारू चालवेल, त्याला महात्मा गांधी चालवेल, त्याला परिस्थिती चालवेल, त्याला पोरीला नोकरी देतो म्हणून चालेल. काळजी करू नको, इलेक्शन होऊन जाऊ दे, तुझ्या पोराला नोकरी लागली. मग डोकं बाजूला काढून ठेवा, चालूच देऊ नका यावेळेस. यावेळेस एकच उद्देश, यावेळेस एकच उद्देश की शासनाकडून ही जागा आपल्याला मिळाली पाहिजे. युनिव्हर्सिटी द्यायला तयार आहे, शासनाकडे मंजुरीसाठी गेलेली. उद्देश एकच, गटारं सुधारतील का तर सुधारतील, पाणी यायचं येईल का तर येईल. म्हणजे महानगरपालिका त्याच्यासाठीच आहे. गटारं सुधारायला, रस्ते बांधायला, पाणी द्यायला त्याच्यासाठीच आहे. त्याच्यामुळे तिथं कोणी चुकार करता नाम करता असं नाही. तर आपण असताना एक उद्देश ठेवला पाहिजे. आणि उद्देश काय? ही 25 एकरची जागा जी भिक्खू संघाने मागितलेली आहे, ती आम्ही मिळवणारच. हा आपला ठाम निश्चय असला पाहिजे. काय निश्चय असला पाहिजे? काय निश्चय असला पाहिजे?
ही जागा मिळाली पाहिजे.
काय निश्चय असला पाहिजे? काय निश्चय असला पाहिजे?
जागा मिळाली पाहिजे.
काय निश्चय असला पाहिजे? आणि त्यासाठी काय करावं लागेल? कोणाला? नाही ते इथं बोला ना, तिथं काँग्रेसला द्या. काय राहुल गांधीजी, राजीव गांधीची आई मेली, बाप मेला, चुलता मेला, अमुक मेला, सगळेच मेले. तेव्हा मलाही सांगावं लागलं होतं, पहिले इलेक्शन ज्यावेळेस लढलो त्यावेळेस, माय तो पोरगा एकटा पडला, तर मला सांगावं लागलं, बाई, 10 गाव आहे, त्या 10 गावामध्ये कुठली माई एकटी पडली नाही जरा बघून घ्या आणि असेल तर तिला घेऊन या माझ्याकडे. तेव्हा कुठं लोकांच्या डोक्यामध्ये टाळक्यातलं ट्यूबलाईट पेटली की कोणाने कोणाच्या घरामध्ये कोण नाही कोणतरी दगावलेला आहे. आणि म्हणून आपण सुद्धा हा उद्देश ठेवून पुढच्या वर्षी ही जागा आपल्या ताब्यात असेल एवढं आपण बघूया. मी या ठिकाणी थांबतो. जय भीम.